हवामान खात्याने दिलेल्या इशाऱ्यानुसार गेले दोन दिवस कारवारात ढगफुटी दृश्य पावसाने धुमाकूळ घातलाय. तब्बल पंधरा वर्षांनी दोन हजार नऊ नंतर पावसाचे असे धुमशान पाहून कारवार वासीही चक्रावले आहेत. मान्सून हंगामातील हा पहिलाच पाऊस असतानाही या पावसात रस्ते, घरात पाणी शिरलंय. अनेक ठिकाणी दरडी कोसळून वाहतूक बंद झाल्याचे चित्र कारवारात पाहायला मिळाले. घर, रस्त्यावर मोठ्या प्रमाणात झाडांची पडझड झाली असून कारवारचे जनजीवन या पावसाने पुरती विस्कळीत केलं आहे. दोन हजार नऊ मधल्या दहा ऑक्टोबर रोजी असाच पाऊस झाला होता. त्या पावसात कारवार शहरात पूरस्थिती निर्माण होऊन लाखोंचे नुकसान झाले होते. कडवाड येथे दरड कोसळून तेरा जणांचा मृत्यू झाल्याची नोंद आहे. त्या पावसाची आठवण करून देणारा पाऊस बुधवारी आणि गुरुवारी कोसळला. दोन दिवस कोसळलेल्या पावसामुळे हब्बुवाड येथे दरड कोसळण्याची भीती असल्याने तिथल्या लोकांचे स्थलांतरही करण्यात आलंय. या पावसामुळे कारवार येथील जिल्हा आरोग्य केंद्रात गळती लागली असून संपूर्ण आरोग्य केंद्रात पाणीच पाणी दिसून येत आहे. त्यामुळे रुग्णांची हाल झाले असून उपचार करण्यासाठी अडचणी येत असल्याचे दिसून येत आहे. पावसाचे पाणी शिरल्याने महिला वार्ड आणि जनरल वार्डमधील रुग्णांना दुसऱ्या वार्डात स्थलांतर करण्यात आलंय. या पावसामुळे कारवार शहरातल्या लँडमार्क प्लाझाजवळ अंडर पार्किंगमध्येही पाणी शिरल्याने पंधरापेक्षा अधिक वाहने पाण्यात बुडाल्याचे दिसून येत आहेत. अंकोला तालुक्यातील शिवपूर येथे देवी गौडा यांच्या घरावर झाड पडल्याने लाखो रुपयांची हानी झाली आहे. झाड पडले तेव्हा कुटुंबीय घरात झोपले होते. मात्र दुसऱ्या बाजूला झाड पडल्याने ते सुदैवाने बचावले. कारवार येथील समुद्र किनाऱ्यावर नांगरून ठेवलेल्या पारंपरिक बोटी या पावसाने वाहून गेल्या. त्यामुळे मच्छीमारांचे मोठे नुकसान झालंय. कारवारच्या अलिगद्दा किनाऱ्यावर ही घटना घडली आहे. काही बोटी बाहेर काढण्यासाठी मच्छीमार धडपड करताना पा दिसत आहेत. कारवार जिल्ह्यातल्या किनारपट्टीवर पावसाचा जोर कायम राहणार असल्याने कारवार, अंकोला, कुमठा, होन्नावर, भटकळ तालुक्यातील शाळा, कॉलेज, अंगणवाड्यांना सुट्टी जाहीर केली आहे. या पावसाचा जोर पुढील दोन ते तीन दिवस राहणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने व्यक्त केला आहे.